राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील दिग्गज नेते दिलीप वळसे पाटील शरद पवारांच्या भेटीला जाणार असल्याची चर्चा होती, परंतु दिलीप वळसे पाटील म्हणाले की आपण शरद पवारांना भेटणार असल्याच्या बातम्या निराधार आणि खोडसाळ आहेत. मीडियामध्ये आपल्या आणि पवारांच्या भेटीबाबत सुरू असलेल्या बातम्या चुकीच्या आहेत, परंतु त्यांनी दिलेल्या स्पष्टीकरणानंतरही पक्षप्रवेशाच्या चर्चा अद्याप राजकीय वर्तुळामध्ये जोरदारपणे सुरूच आहेत. शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वी जुन्नर दौरा केला होता, त्यावेळी त्यांनी वळसे पाटील यांच्यावर जोरदार निशाणा साधलेला होता. तसेच आंबेगावमधून वळसे पाटलांच्या विरोधामध्ये देवदत्त निकम यांच्या उमेदवारीचे संकेतही दिले होते. तर दुसरीकडे आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून मंत्री दिलीप वळसे पाटील नाही तर त्यांची कन्या निवडणूक लढवणार अशी चर्चा देखील सुरू होती. मात्र ती चर्चा बिनबुडाची असल्याचं स्पष्ट करत दिलीप वळसे पाटील यांनी तेच निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूया.
विरोधक असे म्हणतायत का दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांना सोडले, त्याच्यामुळे त्यांना भविष्यामध्ये राजकारणात त्रास होईल, तर त्याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही त्रास व्हायचा, काही नाही त्रास व्हायचा, काहीच बिलकुल त्रास नाही होणार. हां, अजिबात नाही. ते कुणी काही जरी म्हणलं तर मग आमच्या जरी माझ्या तरी मते त्यांना त्रास होणार.
तुम्ही वळसे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहात का या भविष्यात?
राहणारच आहे. मी पहिल्यापासून पस्तीस वर्षापासून आहे, आज नाही काही हो. आणि त्यांनी माझं खूप चांगलं केलेलं आहे, वैयक्तिक तरी एक दहा पाच कुटुंबाचं चांगलं केलेलं आहे, त्यांच्यापाशी मी गेलो बस.
विरोधक म्हणतायत की ते सर्वसामान्य लोकांना भेटत नाहीत, सर्वसामान्यांच्या घरी जात नाहीत.
सामान्याच्या घरी जायला तर काय तालुक्यात कुठं जाणार, आपल्या आपण त्यांच्याकडे जायला पाहिजे, आपलं म्हणणं मांडायला पाहिजे ना, मग ते सांगतील बुवा.
वस वळसे पाटलांना लढत देऊ शकेल असं तालुक्यामध्ये कोण व्यक्ती आहे? देवदत्त निकम, सुरेश भोर, रमेश भाऊ येवले.
आता ते उद्या तर नाही सांगता येत, पण साहेब अगदी निवडून येणार हे तुम्हाला शंभर टक्के. मला काय कोणतं नाव घ्यायचं नाही, काय नाही, आपल्याला विरोधात काही जायचं नाही, पण हे माझ्या तरी मताने खूप मोठं चांगलं आहे असे.
कोण वळसे पाटील यांना लढत देऊ शकेल?
फक्त देवदत्त निकमच.
देवदत्त निकमच का?
कारण भ्रष्ट नेता नाही आहे, स्वच्छ कारभार आहे, जाईल तिथे चांगलं काम करणार आहे. आपण पाठीमागं पाहिलं असेल कारखान्यातलं काम, बाजार समितीतलं काम, देश पातळीवर त्यांनी डिजिटल बाजार समिती पहिली देशातली बाजार समिती केली, म्हणजे काम चांगले.
यांचं मत आहे की देवदत्त निकम वळसे पाटलांना लढत देऊ शकेल. तुम्हाला काय वाटतं, कोण वळसे पाटील यांना लढत देऊ शकेल?
आम्हाला वाटतं वळसे पाटलांना अजून लढत द्यायला जोगा उमेदवारच नाही यांच्याकडे, कोणीच नाही.
आपण असं असं का वाटतंय की वळसे पाटीलच आहेत आणि त्यांना कोणी
साहेबांचं काम आहे भरपूर, भरपूर मोठं काम आहे साहेबांचं तालुक्यात. कामाचा विकास कामांचा डोंगर रचलेला आहे साहेबांनी.
आणि हे सगळ्या जनतेला माहिती आहे. कोणी काहीही सांगितलं तरी साहेबांपुढं कोणाचा विकास लागू शकत नाही.
विरोधक म्हणतायत व पस्तीस वर्षामध्ये वळसे पाटील यांनी विकासच केला नाही.
मग हे दिसतंय ना आता, पॉलिटेक्निकल आहे आपल्याकडे, वर आश्रमशाळा आहेत, बंधारे आहेत, कोल्हापूर पद्ध पद्धतीचे बंधारे आहेत, पिंपळगावला मोठा पूल बांधला आहे, ग निरगुडसर जवळला मोठा पूल झालेला आहे. हे कामं नाही मग काय आहे?
ह्या गोष्टीला फक्त आणि फक्त पवार साहेब जबाबदारी. पवार साहेबांमुळे हे सगळे विकासाचं काम झालेलं आहे आणि वळसे पाटलांनी पवार साहेबांची साथ सोडली, तिथं विषय संपला. तालुक्यातली जनता सगळी नाराज आहे. वळसे पाटलांचा ह्या इलेक्शनला निभाव लागन असं कुठंच चित्र नाही. प्रत्येक सर्वेमध्ये निकम साहेब पुढे आहेत. जरी आता धनशक्ती
यांचं म्हणणं आहे की शरद पवार यांच्यामुळे हे शक्य झालं, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता देवदत्त निकम काय आहे? साहेबांना सोडूनच गेलेत ना, यांचं तरी काय आहे? हां.
ठीक आहे, म्हणजे यांना पण असं म्हणायचं आहे की अ, निकम यांनी देखील अ, वळसे पाटलांना सोडलेलं आहे आणि अ, वळसे पाटील यांनी जरी शरद पवारांना सोडलं असलं तर स्वकर्तृत्वावरती ह्या गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत.
असं काय म्हणता येणार नाही का त्रास होऊ शकतो, कारण की साहेबांची कामं तालुक्यात भरपूर आहे. आपले डिंब धरण असेल, परत त्याच्यावरती कोल्हापुरी पद्धतीने जे बंधारे बांधले, पाण्याची सोय म्हणजे आपल्या भागात पाण्याची सोय झाल्यामुळे हरित क्रांती झाली, त्यामुळे साहेबांचं काम तर चांगलंच आहे. आणि मला तरी वाटतंय साहेबांना टक्कर देईल असा उमेदवार अजून तरी कोणी नाही.